झी युवावरील तू अशी जवळी राहा या मालिकेतून घराघरात पोहोचलेली जोडी म्हणजे siddharth bodke आणि titeeksha tawde. या मालिकेच्या सेटवर त्यांची मैत्री झाली आणि त्याचं रूपांतर नंतर प्रेमात. हे दोघेही एकमेकांना अनेक वर्षांपासून डेट करत होते. ते आपल्या सोशल मीडियावर बरेच ॲक्टिव्ह असतात. ते दोघेही त्यांचे एकत्र असलेले फोटो आणि व्हिडिओ शेअर करत असतात. त्यामुळे चाहत्यांना हे दोघे लग्न कधी करणार असा प्रश्न असताना तितिक्षाने तिच्या सोशल मीडियावर केळवणाचा फोटो शेअर केला. हा फोटो शेअर करत तिने तिच्या आणि सिद्धार्थच्या नात्याची कबुली दिली. त्यांचं लग्न कधी असणार ही चर्चा सुरू असताना सिद्धार्थने आपल्या सोशल मीडियावर एक स्टोरी शेअर केली. त्या स्टोरीमध्ये लग्नाआधीचे विधी सुरू झाल्याचं कळतंय. तर त्यांचं लग्न या महिन्याच्या अखेरीस 26 फेब्रुवारीला असल्याचे अंदाज चाहते लावतायत. सध्या बॉलिवूड ट्रेंड असलेल्या डेस्टिनेशन वेडिंगकडे प्रत्येकाचाच कल वळतोय. त्यातच हे कपल सुद्धा डेस्टिनेशन वेडिंग करणार असल्याचं कळतंय. तर ही रील ते रिअल फिल्मी लव्ह स्टोरी असलेली सिद्धार्थ तितिक्षाची जोडी लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर तुम्ही या दोघांच्या लग्नासाठी किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.